मुंबईत दहीहंडी उत्सवाची सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. गोविंदा पथक जास्तीत जास्त थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत, तर आयोजकांनीही याची तयारी सुरू केली आहे. पश्चिम उपनगरात आमदार प्रकाश सुर्वे गेल्या वीस वर्षांपासून दहीहंडीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करत असतात. यावर्षी एकविसावं वर्ष आहे. मागाठाणे इथल्या देवपाडा मैदानात जोरदार तयारी सुरू आहे. स्वतः आमदार प्रकाश सुर्वे आणि त्यांचे पुत्र राज सुर्वे यांनी तयारीची पाहणी केली. जास्तीत जास्त थर लावून दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. यावर्षी कर्करोगग्रस्तांना मदत करणार तर मनोरंजनासाठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार हजेरी लावणार असल्याचं आयोजक राज सुर्वे यांनी सांगितलंय. याचा आढावा आणि राज सुर्वे यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळेंनी.
अ, तारामती चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या अंतर्गत ही दहीहंडी जी आहे या ठिकाणी भरवली जात असते आणि यंदाच्या वर्षी एक नवं आकर्षण आहे की युवा सेना यांच्याकडे ही जबाबदारी अ, दे- देण्यात आलेली आहे. राजदादा आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. राजदादा, तयारी कशी सुरू आहे, उद्या काय विशेष असणार आहे?
अतिशय जोरदार पद्धतीने या ठिकाणी तयारी चालू चालू आहे. दहीहंडी पथकाच्या संपूर्ण सेफ्टीची सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही काळजी घेत आहोत. दहीहंडी पथकाच्या मुलांना या ठिकाणी मॅटचं नियोजन केलेलं आहे, बूमचं नियोजन केलेलं आहे, सर्व प्रकारचं हेल्मेट, त्यांचं किट या ठिकाणी आम्ही तयार ठेवलेलं आहे. ॲम्ब्युलन्सेसची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे, डॉक्टर्सची टीम आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या सर्व गोविंदा पथकांसाठी त्यांच्या मनोरंजनाकरिता आपण अनेक सेलिब्रिटीजना, बॉलिवूड असतील, मराठी इंडस्ट्री असेल, तर सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रण दिलेलं आहे.
आणि अर्थातच प्रथम विजेता जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय अ, बक्षीस ठेवलेलं आहे, विजेते जे असतील त्यांच्यासाठी?
प्रथम विजेता, जसं मी आताच सांगितलं की नऊ थर लावणारे मंडळ फार कमी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर जो ही मानाची हंडी फोडेल त्याला पंचवीस लाख रुपयाचं रोख पारितोषिक दिलं जाईल, एक चांगली ट्रॉफी दिली जाईल आणि त्यांच्या दहीहंडी पथकातील मुलांना इन्शुरन्स कव्हर हे आपण लागू करू.
व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.